श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या दोन जुलैला आहे yogini ekadashi. yogini ekadashi ही निर्जला एकादशीनंतर आणि आषाढी एकादशीच्या अगोदर येत असते आणि खूप महत्त्वाची ही yogini ekadashi मानली जाते. योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही प्रामुख्याने चुका असतात तर त्या टाळायच्या असतात, त्याबद्दलचीच माहिती आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की आपल्याला घरामध्ये कोणकोणत्या चुका टाळायच्या आहेत, त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये कोणकोणत्या भाज्या खाणं वर्ज्य मानलं जातं आणि त्याचबरोबर आपल्याला योगिनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंची कशा पद्धतीने पूजा करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. हा व्हिडिओ खूप युजफुल आहे सर्वांसाठी, त्यामुळे अजिबात व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. एकादशी हे व्रत भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असतं. एकादशी करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कधीच धन, धान्य, सुख, संपत्ती, पैसा याची कधीच कमतरता पडत नाही. एकादशीच्या दिवशी काही प्रामुख्याने चुका आपल्याला टाळायच्या असतात. तुम्ही एकादशीचं व्रत घरामध्ये करा किंवा नका करू, पण आपल्याला ह्या चुका ज्या आहेत तर त्या प्रामुख्याने टाळायच्या असतात. आता ही जी yogini ekadashi आहे ह्याच्या आपल्याला उपवासाने किंवा व्रताने काय फायदा होतो तर अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना दान केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे, सर्वांनाच माहीत आहे. तर या योगिनी एकादशीच्या दिवशी शक्य झालं तर कोणत्याही गरीबाला तुम्ही काही वस्तू दान करू शकतात. त्यामध्ये बघा, तुम्ही काळे तीळ जर दान केले तर पितृदोषातून आपल्याला सुटका मिळत असते. त्याचबरोबर अन्नधान्य तुम्ही दान करू शकता, एखाद्या गरजूला तुम्ही कपडे दान करू शकता, दक्षिणा दान करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जमेल तितक्या पद्धतीमध्ये तुम्ही ह्या वस्तू दान करायच्या आहेत. याने जीवनातील सर्व त्रास, शत्रुता, पितृदोष, संकटे, अडचणी सर्व दूर होतात आणि अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांचं पुण्य जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आता ह्या योगिनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आदल्या दिवशी, त्याचबरोबर योगिनी एकादशीच्या दिवशी आणि उपवास जर करत असाल तर दुसऱ्या दिवशी सुद्धा. त्यानंतर योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याकडनं तुळशीची पानं जी आहेत तर ती तोडली जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता उद्या एकादशीला आपल्याला तुळशीची पानं लागणार आहे, त्यामुळे ती पानं तुम्ही आजच म्हणजेच सोमवारीच तुम्हाला तोडून ठेवायची आहे, कारण मंगळवारी yogini ekadashi आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी जो आपण नैवेद्य दाखवत असतो तर नैवेद्यावरती एक तुळशीचं पान ठेवल्याशिवाय श्रीहरी विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाही, त्यामुळे नैवेद्यावरती तुळशीचं पान ठेवायचंच. आता ह्या चुका झाल्या, ह्या चुका आपल्याला प्रामुख्याने टाळायच्याच आहेत. त्यानंतर आता बघूया आपण की आपल्याला घरामध्ये कोणकोणत्या भाज्या खाणं हे वर्ज्य सांगितलं जातं. आता योगिनी एकादशीच्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला घरामध्ये प्रामुख्याने तांदूळ जे आहे तांदूळाचं सेवन हे पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. कारण असं म्हणतात की एकादशीच्या दिवशी जे काही पाप आहे तर ते तांदळामध्ये जाऊन बसतं, त्यामुळे तांदूळ हे जे आहे तर एकादशीच्या दिवशी खाणं पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्यानंतर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये वांग्याची भाजी खायची नाही आहे, कांदा लसूण खायचा नाही आहे, त्याचबरोबर उडदाची डाळ आणि त्याचबरोबर जी लाल मसुराची डाळ असते ती, आणि दुसरं म्हणजे या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये भोपळा, कोणत्याही प्र प्रकारचा भोपळा असू द्या, तो मग दुधी भोपळा किंवा लाल भोपळा, कोणताही भोपळा असू द्या, त्याचं सेवन आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये करायचं नाही आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला आपल्या घरामध्ये सात्विक भोजन ग्रहण करायचं आहे. अंडी, मांस, मटण, मच्छी याचं सेवन करायचं नाही आहे, दारूचं सेवन करायचं नाही आहे. या वस्तू ज्या आता सांगितलेल्या आहेत तर त्या घरामध्ये सुद्धा खायच्या नाही आहे किंवा घराच्या बाहेर जाऊन सुद्धा खायच्या नाही आहे. आता उपवास सोडण्यासाठी सुद्धा या वस्तू पूर्णपणे वर्ज्य आहेत. तुम्हाला उपवास आहे आणि उपवास जर तुम्ही सोडणार असाल तर तुम्हाला या वस्तू उपवास सोडायला सुद्धा चालत नाही. त्यामुळे दुसऱ्या कोणत्याही भाज्या तुम्ही खाऊ शकतात, पण आता या ज्या काही भाज्या सांगितलेल्या आहेत तर त्याचं सेवन हे पूर्णपणे या दिवशी वर्ज्य असतं. जर या भाज्या किंवा हे जे काही पदार्थ आता मी तुम्हाला सांगितलेले आहे याचं सेवन जर आपल्याकडनं झालं तर आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचं दारिद्र्य येतं, शत्रूंचा त्रास आपल्याला भोगावा लागतो. कारण का आपण श्री हरी विष्णूंची खूप सेवा करतो, उपासना करतो, पण आपल्याला त्याचं पुण्यही मिळत नाही. आपल्याकडनं ह्या चुका होतात, त्यामुळे त्या सेवेचा आणि उपायाचा काहीच फायदा होत नसतो. त्यामुळे ह्या चुका माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. ह्या चुका चुकून सुद्धा करू नका आणि आपल्याला माहीत असून सुद्धा आपण ह्या चुका करतो, मग त्या गोष्टीला कोणत्याही प्रकारचा अर्थ राहत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स बरोबर आणि फॅमिली बरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याची मदत होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.